नमस्कार मित्रांनो, तर चालू आहे बघा दाजीचं काय काम. होय दाजी, काय चालू आहे?
काय नाही, एक 1.5-2 किलो पॅक करायचं आहे तूप, एक 1.5-2 किलो पॅक करायचं आहे आणि जाऊन टाकून यायचं आहे. सकाळ सकाळ म्हणलं करावं पॅकिंग. कालचं कालच गेलं, आजचं आज टाकून यायचं.
कसा आहे सूर?
बघाय कसा दिसतोय. गावाकडलं तिखट आहे, नाथ खोळा.
अहो, गावाकडला असू द्या, पण चव कशी लागली रातच्या भाजीची? खाल्ल्यावर काय सांगितलं नाही, काय नाही आ?
खाल्ल्यावर चव तर एक नंबर होती ना. रसा पिऊनच सांगितलं होतं रशाची क्वालिटी काय आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला आम्ही क्लिअर कट व्हिडिओ दाखवला होता, कुठली मसाल्याची पुडी वापरली नाही, तरी भाजी एक नंबर झाली होती.
झालं का नाही पॅकिंग?
चालू आहे. कमी कुणाला द्यायच नाही. वजन काटा समोर आहे, वजन करूनच भराय चालू आहे.
तर चालू आहे बघा, जायचंय तर महुदाला पण जरा काम आहे दुसरं. दुसरं म्हणून तर जरा हाय हाय ना हो.
अहो, काम काय दररोज आता मावदाला आहे म्हणल्यावर दररोज काम राहतंयच.
पण हे चालू झाल्यापासून हे रोज दाजीला महूद बघाय भेटतंय बघा.
काम नाही कसं? तर काय हो, महूद म्हणजे आपले काय इतकी मोठी सिटी आहे की तिथे गेले गेले मन रमतंय.
आपल्यासाठी मोठीच आहे, आपली हाय म्हणल्यावर. होय मित्रांनो?
आपण जातोय आपल्या कामानिमित्त.
तेवढं हाय, पण जाते तर येते तर काय टेन्शन नाही मित्रांनो. हाय सगळं खुशीत आनंदात चालू आहे. तर बघा पॅकिंग कसं करते ते कसं नाही तुम्हाला दावते मी. तर हे बघा, ह्यांनी लागले ते असं करायला, वजन असं करायचं. आबंड केलं का पिशवीचं आधी?
पिशवीचा आपण किती वेळ आहे? हा? पिशवीचा आपण असतोय.
नसतं का? मला माहित नाही व, म्हणून विचारलं. काय करताय इथं गॅस पशी?
बायकोला चहा करून देतो.
खरं का खोटं?
खरंच. ती काय ठेवलाय, एवढे एवढे बातीले ठेवलाय आपला, तेवढाच एक कप भर तिला करून द्यावं म्हणून.
होय.
काय करायचं, तिच्या मागे भरपूर काम आहे हो, म्हणून करून द्यायला लागलो. नाही तुम्ही अजून गैरसमज काय तर करून घ्याचाल. ती पॅकिंग करत होती मसाले तिथं, म्हणून म्हणलं चहा करून द्यावा जरा तरतरी येईल.
तर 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 येईल. तर मित्रांनो, बघा इथं आपलं पॅकिंग करून ठेवलंय. हे दिसतंय का तुम्हाला? ही 4 किलो आहे, तर तूप हाय आपल्या महुदातच द्यायचं आहे आणि अजून एक तूप द्यायचं आहे मुंबईला, 1 किलो आहे नाही हो?
हा.
ती पॅकिंग करायचं आहे, म्हणजे आपल्या आमच्या चुलत्याला द्यायचं आहे ती. त्यांचा रात्री फोन आलता, एवढं बाहेर तुझं जात आहे म्हणल्यावर आम्हाला 1 किलो दे. बर म्हणलं, देते.
तर बघा इथं असं पॅकिंग करून ठेवलंय, आता अजून करायचं आहे. तर दाजी लागले तर चहा करून द्यायला एवढं प्रेमानं म्हणल्यावर बघू एक दाजी चहा कसं करते कसं नाही. वय
कसं करते तिच्या पाणी वरती ती बुकी टाकते, ती साखर टाकते, ती वरनं तुपाची धार दुधाची धार वतायची झाला चहा.
आव तुपाची धार फिरवात चला
मग तर यावं जगा इकडेच टेस्ट येणार मग चहा रंगत.
चहाला काय. अगं बाई अगं काय करावं, आज लय खुशीत आहे. आ काय काय
कसं खुशीत आहे, पिट्ट पडायला लागलं राव आणि खुशीत सांगताय तुम्ही.
पिट्ट पडलं म्हणून काय झालं?
काय करायचं, कविता ताईचं व्यवसाय चालू झालं त्यामुळं काम दिलेलं नाही ते.
काम आहे तर जॉम आहे व. तुम्हाला काय मोकळं सोडू का असंच गावात नाही हिंडायला? होय
गावात तोंड बघून कमीत कमी आठवडा झाला असेल.
चहाची बुकी थोडी थोडी टाकू नका, जरा बकळ टाका वैसे. आ
काय एकदम पुढा सगळा होतोय हो.
ए तसं नाही, पण मला सांगा आज एवढं प्रेमान चहा करून द्यायचं कारण काय?
का
काय तर कारण असणार आहे ह्याच्या मागं, काय तर कांड असणार आहे. काय चुकलंय काय, चुकी केली का काय?
आणखी
असू द्या असू द्या, काय तर कर ना का. आणा इकडं चहा, अजून पॅकिंग करायचं जाऊन मिरच्या आणायच्या ते आपल्याला अजून. ती मित्रांनो काय झालंय, आपल्याला एक फोन आला की आपल्याला नुसता बुक्का पाहिजे आहे नाही. बुक्का म्हणजे तुम्ही म्हणसाल आपला पांढऱ्या रंगाचा बुक्का, <laughs> तसं काय नाही. मिरचीचा 5 किलोचा त्यांना, म्हणजे त्यांचं हॉटेल आहे का काय म्हणले व
रेस्टॉरंट.
ती काय आहे आपल्याला एवढं काय माहिती नाही. हाय त्यांचं, त्यांना नुसता बुका पाहिजे आहे, म्हणजे त्यांच्या भाषेत ती बोललेली ती सांगते. आपल्याकडे तांबडी चटणी,
अहो आपल्याकडे नुसती तांबडी चटणी म्हणा किंवा फक्की म्हणा, त्यात मीठ टाकायचं नाही काय नाही, हायशा मिरच्या फक्त कुटून द्यायच्या त्यांना.
हा त्यामुळं आता जाऊन ना एक 10 किलो मिरच्या आणायच्या त्या मैत्रिणीनं, माझ्या बहिणीनं. आता दाजी जायचंय तर जाता जाता म्हणलं ह्यांना ही पण पार्सल टाका, पॅकिंग करून ठेवती. करायचं आहे अजून तुपाचं करायचं आहे, चालू आहे बघा हळूहळू. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं असाच तुमचा कडेवर सपोर्ट माझ्या परिवारावर, तुमच्या दाजीवर. होय दाजी,
अहो दाजीव राहू नका हो, दाजीव काय म्हणते ती मुडकी फळी सारखी येते. आता बायको इथं पॅकिंग करायला हे काम करते म्हणून म्हणलं चहा करून प्रेमानं द्यावं, तर बायको लगी म्हणते तुम्ही काय तर कांड केलाय तेव्हा तुम्ही असं म्हण चहा करून द्यायला लागलाय, काय केलंय सांगा.
कशी काय वा? अहो ऐकून घ्या, जी माणूस रोज विरोधात असतंय, चहा पिऊ नको चहा पिऊ नको, ती माणूस जरा आज प्रेमानं चहा करून देतोय म्हणल्यावर माणसाला मग असं जरा मनात विस काहीतरी बाबा काहीतरी गोड बातमी तर असल, नाहीतर काहीतरी आपल्याकडे काम तर असल, असं मला वाटलं व.
आहे की तुझ्याकडे लय मोठं काम आहे, काय किरकोळ नाही.
काय व
दे की तुझ्याकडे आलेलं तेवढं पैसे 5-10 लाख रुपये काय आता कांड करायला म्हणल्यावर किरकोळ रकमेनं होतोय कांड.
आय आवाज दाजी कशाचं 10 लाख म्हणताय?
हा
10 लाख असतं तर आपण ह्या पत्रात राहिलो असतो का? आपण गरीब माणसं कशाला बोलताय मोठं? तर मित्रांनो जाऊ द्या, दाजीला लय राग आला.
मोठं बोलत नाही हो, मोठं बोलत नाही, मोठं नाही.
सॉरी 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 चुकलं माझ्याकडं, मी चेष्टेच्या मूडवर होते, तुम्ही रागाला गेला.
हा, चेष्टेच्या मूडवर.
बरं जाऊ द्या, सोडून द्या विषय, कट कट.
कशा पाय सोडून द्या.
हो का चहा मित्रांनो कसला केलाय दाजीना, मला जमणार नाही असा चहा केलाय. हो का प्याला गाच भरून दिलाय, मग ते पी. अहो कौशी तर कवा म्हणणार नाही तर किती याव
ये नाही दे ओतून. नको दे ओतूनच.
झालं की
आता इथनं पुढं तुला चहा सपनात येईल, तू नुसता चहाच म्हण.
असू द्या.
द्या करून एखाद दिवशी.
अहो चुकलं म्हणलं किंवा
आता चुकीला माफीच नाही हो.
असू द्या, चुकलं.
असू दे नाही, आता तू जे शब्द वापरलेत ना ते माझ्या काळजात लागले.
आवड सॉरी म्हणलंय की व, चुकलं माझ्याखंड.
कशाला सॉरी?
ए कारभारी चुकलं व, असू द्या.
हा, जुळणार नाहीत ना बोल.
बरं असू द्या, ते आपलं त्या विषय सोडून तुम्ही केव्हा जाणार आहे मिरची आणायला? आओ
मिरच्या नाही, पार्सल टाकाय गेल्यावर जाणार आहे आणि मग येताना घेऊन येणार आहे. आता यावेळी 4 किलो तिखट केलंय, अर्धा किलो तूप केलंय. या अर्धा किलो तूप आपल्याला इथंच द्यायचं आहे, त्यामुळं त्यांचं हाय असंच आहे.
मुहूर्तात द्यायचं आहे,
हे तिखट अजून म्हणजे पॅक करायचं आहे, नुसतं असं प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवलंय.
अजून पॅकिंग होणार आहे हे आपलं मित्रांनो.
आणि तिखट आपला असताना झणझणीत आहे, एकदम झणझणीत आहे बरं का.
एकदम नवा हाय झणझणीत.
तेच त्यांना सांगतोय, घेणाऱ्या ताई दादा मावशी कोणी असू द्या, आपलं तिखट तुम्ही क्लिअर कट काल व्हिडिओ बघितलाय, कलर तुम्हाला दिसलाय आणि तिखट असताना पण चवीला झणझणीत आहे.
तर पिवायचे आता.
नको दे होतून तिकडे. कालचा आपण मटणाचा व्हिडिओ तर तुम्हाला टाकलाच होता, तो व्हिडिओ मध्ये आपण साधं सिंपल दाखवलं होतं. एका प्लेटमध्ये चटणी घेतलेली आहे आणि काय आलं लसूण कोथमीर हे अगोदर मी तुम्हाला सांगितले. तर आपलं पॅकिंग केलंय काय, पण ह्या कागदाला देखील कलर आलाय. तेव्हा यात कागद जे दिसतोय का, ह्या कागदाला देखील लालसर असा कलर आलाय.
असा इसूर आहे आपला.
तर असं आपण तिखट बनवतोय
आणि अजून पण बनवायचं आहे, हाय का नाही मग?
आणि आज अजून मटेरियल आणून बनवायचंच आहे तिखट, कारण आपण जे बनवलं होतं ते संपलंय.
संपत आले म्हणजे रोज येते ते असं जसं जसं येईल तसं तसं आपण ताजच करणार आहे, शिळं काय एकदम करून ठेवणार नाही. काय आहे का नाही हो? 5 10 10 5 10 5 किलोच असं बनवणार आपण.
दररोज ताजंच मिळणार आहे, शिळं आपल्याकडं म्हणजे शिल्लक राहायला पाहिजे ना द्यायला.
हा 8 दिवस आणि 10 दिवस असली काय भानगडच नाही. लय करायचं नाही, थोडं थोडं करायचं, त्यांना पण ताजं ताजं जात या आणि आपल्याला पण लय त्रास होत नाही, हाय का नाही व? आ
आणि हेच सांगायचा मुद्दा एक बरं का, मला काय ह्यातलं माहिती नाही, पण आमची बायमा रात्री म्हणली होती तिखट गरम आहे, मग गरम गरमच तिखट भरलंय बरं का.
<laughs>
त्यामुळं ताजा मसाला केल्यावर ही म्हटली गरम राहतो जरा झणका हाणत,
माझा इसूर केला म्हणजे गरम असतो इसूर, असं आपल्या गावाकडे आहे म्हणती होय.
मग ते गार कधी होतो?
ती गार होतो दमा दमानं, महिन्या 2 महिन्यानं 3 महिन्यानं असा गार होतो होय, लगेच गार होत नसतो.
मग आपल्याकडे 4 दिवस तिखट राहत नाही, मग ती गार कधी करायचं? आपण काय करू माहित आहे का?
किती दिवस जरी ठेवला तर आपला इसूर, ऐका की आपला विसूर किती दिवस पण ठेवू द्या, आपला इसूर गार होणारच नाही.
असं पॅक करू आपण. हा.
गरमच <laughs> गरमच राहणार आपला इसूर.
फ्रीज मध्ये घालू, फ्रीज मध्ये घालू, कसा गार होत नाही बघू.
फ्रीज मध्ये जरी ठेवला तर ते त्याची हाय ही क्वालिटी राहणार म्हणजे राहणार, कारण की आपली क्वालिटी हाय ही गावंडळ जबरदस्त क्वालिटी आहे आपली, का नाही?
तर मित्रांनो, ही फ्रीज मध्ये ठेवायचं नाही तसा काही विषय नाही, चेष्टेचा विषय होता.
चेष्टेचा विषय होता,
तिखट झणझणीत असलं तर तिखट ती किती दिवस जरी तुम्ही वापरलं आणि ठेवलं तर ती काही कमी होत नाही.
काय सुद्धा होत नाही त्याला.
पण एवढं असतं की केले केले 1-2 दिवस वापरलं तर ती तिखट जरा जास्त लागतं.
2 दिवसाचा ह्याचा काही विषय नसतो आव.
नाही लागतं, कारण कसं असतंय, तिखट बनवलेलं पण गरमच असतंय,
सगळं ती ढंगात ना आणल्यावर मग मी काय येड म्हणून सांगते.
ती गरमच असतंय, त्याला 1-2 दिवस जरा थोडंसं नॉर्मल गार पडायला लागतं, पण तिखटाची चवमध्ये काय बदल होत नाही.
चावामध्ये नाही काय बदल होत.
तिखट लागायचं तेवढंच लागणार, हाय तीच क्वालिटी राहणार, सगळं एकसारखंच राहणार, त्यात काय बदल होणार नाही.
पत्र्याला कोण आहे हो बाहेर आपलं, राहून द्या म्हणावं पत्र आमचं, एकतर गंजलंय कडनी सगळं, राहून द्या म्हणावं गरीबाचं पत्र.
मग ती कविता काय तुमची मोडायला लागली हो, पत्राला जाऊन थटते ती पत्र काड काड वाजतंय, त्यामुळं तर पत्र आपलं तुटाय फुटायला लागले. तर मित्रांनो, आपल्याला गावाकडलं कोणाला तिखट खायचं असेल, झणझणीत तिखट खायचं असेल, आपण व्हिडिओ टाकलेला इथं बघा तुम्ही, आणि एक वेळ खाऊन बघा कशी चव आहे कशी नाही ती, आणि मग सांगा क्वालिटी आपल्या काळ्या तिखटाची.
तुटाय फुटाय. आता कुठं चाललाय तुम्ही नेमकं?
आता कुठं जातोय हो? सकाळपासून काम आहे ते, सकाळी शेणघाण झालं, धारा झाल्या, गुरं नेऊन बांधून आलो, आता दूध वाढून आलो.
हा बास करा तुमचं, बास करा, गा बसा.
बायमा पॅक करते म्हणल्यावर बायमाला चहा करून दिला तर बायमा म्हणते काय कांड करून आलाय. चहा प्यायचा हो, मोबाईल एक सारखा लागतो बघा.
अहो कोणाच काय नाही,
हा मेसेज येते की आपल्याला, डिल्ला मीटर नाही बघा.
तसं नाही, आपल्याकडं हलगर्जीपणा झाला नाही पाहिजे. काय फोन केलता एका ताईंनी की लगेच आम्ही ऍड्रेस टाकतो, ती बघत होती ना.
बर बर.
चहा चांगला केलाय व.
त्यात काय टाकलं नाही हो, आलं टाकलं नाही, एलदोडं टाकलं नाही, लवंगा टाकल्या नाही, त्या मिरं टाकलं नाही. तर
मुळशी चटणीच टाकायची नव्हती का ह्यात? म्हणजे चव आली असती.
राव तुम्ही आधी सांगितलं असतं तर एकदम झणझणीत चहा करून दिला असता की राव.
काय बोलताय अहो दाजी, पटतंय तुम्हाला?
अहो तुमचा दाजी नाही राव मी.
दाजीच आहे हो तुम्ही.
मला सांगा मित्रांनो, आपल्या चहामध्ये वेलदोडं टाकतेत, लवंगा टाकतेत, आलं टाकतेत, मग दुसरं मी काय म्हणलोय? मिरं तेवढं बोललोय.
चटणी टाकाय म्हणलं की तुम्हाला मी
मिरच्या कुठे चहा टाकते ती का?
टाकते की तुमच्यासारखी टाकून देतील की.
हा असला चहा कोण प्यायचं?
हा मी पिते की, आहे की मी प्यायला.
हा तुझ्यासारखीच पेणार, आम्हाला बी माहीतच आहे.
हा तेवढंच येत.
चला, मिरची आणायची त्यांना जाऊन 10 किलो.
तर मित्रांनो, चला आता हे करतो पॅक अजून. कवितानं अर्ध पॅकिंग करून ठेवलंय. आता ही परफेक्ट पुरं पॅकिंग करतो, लेबल वगैरे चिटकवतो आणि जाऊन टाकून येता येता.
लेबल म्हणजे ऍड्रेस व मित्रा व.
मग त्यांचा ॲड्रेस.